असं त्यांच्या पत्नी सांगितलं होतं की जर माझ्या नवऱ्याचा जीव जर गेला तर याला पूर्णतः शासन जबाबदार असेल तर त्यांनी पूर्णतः त्यांच्या आयुष्याची सगळी संपत्ती लावली होती सरकारने चोरला स्वच्छता मॉलि प्रकल्प हा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या पेपर ची बातमी त्यानंतर कुपोषण सोळा दिवस केलं होतं हे त्यांनीच मला पाठवलं होतं शिक्षण मंत्री दीपक केसरकर होते दीपक त्यांच्याकडनं घेतला होता आणि तो प्रोजेक्ट केला होता त्या प्रोजेक्ट साठी जो खर्च आला होता एक पंचाळीस लाख रुपयाच्या आसपास तो त्यांनी त्यांचं घरदार कुठेतरी घाण ठेवून विकून असा पैसे उभे केले होते पण त्यांना त्यातून कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळला नाही ते मानसिक तणावात होते त्यांची फॅमिली सुद्धा मानसिक तणावात होती जर तुम्ही एकवीस ऑगस्टला जर पेपर बघितला तर त्या पेपरमध्ये पण तुम्हाला दिसल माझ्याकडे सगळे जे पुरावे आहेत त्याच्यात सुद्धा असं त्यांच्या पत्नीने सांगितलं होतं की जर माझ्या नवऱ्याचा जीव जर गेला तर ह्याला पूर्णतः हे शासन जबाबदार तर त्यांनी पूर्णतः त्यांच्या आयुष्याची सगळी संपत्ती या त्या प्रोजेक्टसाठी लावली होती त्यांनी स्वच्छता मॉनिटर हा असा एक हे केला होता शासनाकड्यांचे सगळे पत्र व्यवहार सुद्धा त्यांनी मला व्हॉट्सअपवरती पाठवलेले आहेत ते सुद्धा माझ्याकडे आहेत म्हणजे यांनी घेऱ्या मारल्या चकऱ्या मारल्या आणि विना काहीतरी चुकीच्या मार्गावरती जायची ही वेळ आली त्यांच्यावरती जो मार्ग अवलंबला हा चुकीचा आहे त्या मार्ग मार्गाला आम्ही सपोर्ट करणार नाही पण शासनाने ह्या मार्गापर्यंत जास्पर्यंत जनतेकडे दुर्लक्ष करावं नाही आता बघायला गेलं त्यांचे मुख्यमंत्र्यांसोबत मागचे जे मुख्यमंत्री त्यांच्यासोबतसुद्धा फोटो आहेत केसरकरांसोबतसुद्धा फोटो आहेत केसरकरांनी त्यांना चुकीचे भरपूर असे वायदे दिलेले होते त्या चुकीच्या वायद्यामुळं आज त्या माणसाचा हा हा जीव गेलेलाच आहे चुकी मार्ग वेगळा अवलंबलाय त्यांनी तो मार्ग अवलंबला नव्हता पाहिजे पण आता हातात झाल्यामुळे नैराज झाल्यामुळं त्यांनी हा कुठेतरी मार्ग अवलंबला तर त्या मार्गाचा आम्ही निषेध करतो पण शासनाने त्याच्यावरती वेळेत कुठेतरी उपचार केला असता तर ही आज वेळ बघायला मिळाली नसते आणि हा माझ्या जे वीस वर्ण वेटीस धरलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये कुठं तरी वातावरण दूषित झालं ते झालं नसतं त्यामुळे शासनाने कुठंतरी कुठला तरी प्रकल्प एखाद्याला द्यायचा आणि आस लावायची हे बंद करावं आणि प्रत्येक सर्वसामान्याच्या आवाजावरती उत्तर द्यावी हे सांगणे माझं ठीक आहे आता तुम्ही पुरावे बघायचे असेल तर पुरावे आहेत मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये पुरावे ज्यांचा एन्काउंटर झाला त्यांनी स्वतः मला त्यावेळी पुरावे पाठवले होते हे सामन्याला आलेलं मी सरकारने चोरला स्वच्छता मॉनिटरचा प्रकल्प हा सप्टेंबर दोन हजार चोवीस च्या पेपर ची बातमी त्यानंतर उपोषण सोळा दिवस केलं होतं त्यांनीच मला पाठवलं होतं आता मृत्यूमुख पडलेत ते, ते शासनाशी पत्र व्यवहार केलेली आहे त्यांनी सगळे त्या सगळ्या एफ पे त्यानंतर तुम्ही बघता इकडं दीपक केसर करत ते त्यांच्या सोबत परत दीपक केसर करत इथं त्यानंतर Okay, hey, के सरकर, के तो तो हे रोहित आर्या दीपक केसरकर मुख्यमंत्री रोहित आर्या मुख्यमंत्री त्या वर्षी आता पण हे रोहित आर्या आणि केसरकर म्हणजे यांना प्रोजेक्ट खरीकरण करायला लावला आणि त्याच्या कुठेतरी चुकीचं हे केलं त्यांनी उपोषण करून छोटी हातात झाली तर त्यांचं हे की बाबा काय काय गोष्टी केलेल्या त्यांनी शाळा स्वच्छ शाळा सुंदर शाळा हा त्यांचा प्रकल्प होता ठीक आहे धन्यवाद